नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 6 मार्च 2025 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. बघूया काल उशिरापर्यंत कुठल्या बाजार समितीमध्ये, कुठल्या जिल्ह्या तालुक्यामध्ये लाल तुरीला आणि साध्या तुरीला काय बाजारभाव मिळाला, तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो जालना तूर लाल. आवक आलेली होती काल 407 क्विंटल, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7351 रुपये आणि सर्वसाधारण दर 7200 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला तूर लाल. आवक आलेली होती 1924 क्विंटलची, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7800 रुपये आणि सर्वसाधारण दर 7600 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक लाल तुरीची 6003 क्विंटलची, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी 7350 रुपये, तर सर्वसाधारण दर 7100 रुपये. त्यानंतर बाजार समिती यवतमाळ तूर लाल. आवक 426 क्विंटल, कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7275 रुपये आणि सर्वसाधारण दर 6937 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती धुळे तूर लाल. आवक आलेली होती 154 क्विंटल, कमीत कमी दर या ठिकाणी 5955 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6880 रुपये आणि सर्वसाधारण दर 6555 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो चाळीसगाव तूर लाल. आवक 210 क्विंटल, कमीत कमी दर 5500 रुपये, जास्तीत जास्त दर 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर 6000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पाचोरा तूर लाल. आवक 150 क्विंटल, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6701 रुपये आणि सर्वसाधारण दर 6411 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा नागपूर. आवक आलेली होती लाल तुरीची 1151 क्विंटलची, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7160 रुपये आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे चांदूर बाजार, जिल्हा अमरावती. आवक 977 क्विंटलची, कमीत कमी दर 6850 रुपये, जास्तीत जास्त दर 7430 आणि सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मेहकर तूर लाल. आवक आलेली होती 470 क्विंटल, कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 7225 आणि सर्वसाधारण दर 7050. त्यानंतर बाजार समिती वरुड तूर लाल. आवक 45 क्विंटलची, कमीत कमी दर 6910 रुपये, जास्तीत जास्त दर 7110 आणि सर्वसाधारण दर 7067 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदगाव तूर लाल. आवक आलेली होती 59 क्विंटलची, कमीत कमी दर 2000 रुपये, जास्तीत जास्त दर 6991 रुपये, तर सर्वसाधारण दर 6850 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे किनवट तूर लाल. आवक 68 क्विंटल, कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती उमरगा तूर लाल.
आवक 8 क्विंटल, कमीत कमी दर 5500 रुपये, जास्तीत जास्त दर 7320 रुपये आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर बाजार समिती सेनगाव, तूर लाल, आवक आलेली होती 55 क्विंटल, कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7220 रुपये आणि सर्वसाधारण दर 7100 रुपये. त्यानंतर बाजार समिती राजुरा, तूर लाल, आवक 40 क्विंटलची, कमीत कमी दर 6780 रुपयापर्यंत, जास्तीत जास्त दर 6895 रुपये, तर सर्वसाधारण दर 6850 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती पुलगाव, जिल्हा वर्धा, आवक 112 क्विंटलची, जास्तीत जास्त लाल तुरीला या ठिकाणी मित्रांनो 7300 रुपयापर्यंत बाजारभाव मिळालेले असून कमीत कमी दर होते 6505 रुपये आणि सर्वसाधारण दर 7175 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती सिंधी, आवक आलेली होती 30 क्विंटल, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये, तर जास्तीत जास्त दर 7400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती दुधनी, तूर लाल, आवक 934 क्विंटल, कमीत कमी दर 5700 रुपये, जास्तीत जास्त दर 7405 रुपये आणि सर्वसाधारण दर 6972 रुपये. त्यानंतर बाजार समिती काटोल, जिल्हा नागपूर, तूर लोकल, आवक आलेली होती 350 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 7070 रुपये आणि सर्वसाधारण दर 6850 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उमरगा, तूर लाल, आवक 8 क्विंटल, कमीत कमी दर 5500 रुपये, जास्तीत जास्त दर 7300 रुपये आणि सर्वसाधारण दर 6900 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा, लाल तुरीची 2300 क्विंटलची आवक, कमीत कमी दर निघालेले आहे या ठिकाणी 6665 रुपये, जास्तीत जास्त दर 7515 रुपये, तर सर्वसाधारण दर 7280 रुपये. त्यानंतर बाजार समिती मानोरा, तूर लाल, आवक 110 क्विंटल, कमीत कमी दर 6700, जास्तीत जास्त दर 7250 आणि सर्वसाधारण दर 6950 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर, तूर लाल, आवक आलेली होती 14 क्विंटलची, कमीत कमी दर 6650 रुपये, जास्तीत जास्त दर 6950 आणि सर्वसाधारण दर 6700 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे गंगापूर, तूर पांढरी, आवक आलेली होती 81 क्विंटलची, कमीत कमी दर 6335 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6950, तर सर्वसाधारण दर 6850 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जालना, तूर पांढरी, आवक आलेली होती 1764 क्विंटलची, कमीत कमी दर 6100 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7351 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 7250 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती शेवगाव, तूर पांढरी, आवक 115 क्विंटल, कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7050, तर सर्वसाधारण दर 7000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बीड, तूर पांढरी, आवक आलेली होती 45 क्विंटल. कमीत कमी दर ६८०० रुपये, जास्तीत जास्त दर ७२१५ रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर मित्रांनो ७०८२ रुपये. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत रात्रीपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील जिल्ह्यांमधील तूर बाजारभावाची अपडेट. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये तुरीला सध्या काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.